आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 18 जूनला वाराणसी इथं एका कार्यक्रमात शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 20,000 कोटी रुपये जमा करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज दिली. नवी दिल्लीत बातमीदारांशी ते बोलत होते. गेल्या 10 वर्षात आतापर्यंत 11 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 3 लाख कोटी रुपये हस्तांतरित केल्याचंही चौहान यांनी सांगितलं. कुवेतमध्ये आगीत मृत्युमुखी पडलेल्या 45 भारतीयांचं पार्थिव काल हवाई दलाच्या विशेष विमानानं भारतात आणण्यात आलं. हे विमान कोचीमध्ये आणि नंतर दिल्लीमध्ये उतरवण्यात आलं. मृतांमध्ये मुंबईतले डेनी करुणाकरन यांचा समावेश होता. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. राज्यात हिंदू मुस्लिम असा कोणताही भेदभाव नाही, सर्वच जाती धर्माच्या लोकांच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं शिवसेना पक्ष प्रवक्ते डॉ. राजू वाघमारे यांनी वक्तव्य केलंय. राज्य सरकारनं वक्फ बोर्डला दिलेल्या निधीवरून होत असलेल्या टीकेला डॉ. राजू वाघमारे यांनी आज उत्तर दिलं. परराष्ट्र मंत्रालय आणि भारतीय स्टेट बँकेत एक करार झाला असून या अंतर्गत स्थलांतरित भारतीय कामगार, भरती करणारे एजंट आणि ई-मायग्रेट पोर्टलच्या वापरकर्त्यांना अतिरिक्त डिजिटल पेमेंट सुविधा दिली जाणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे सहसचिव ब्रह्मकुमार आणि स्टेट बँकेचे महाव्यवस्थापक निलेश द्विवेदी यांनी नवी दिल्लीत या करारावर स्वाक्षऱ्या केल्या. रेल्वे प्रोटेक्शन फोर्स अर्थात आरपीएफ नागपूर विभागानं ऑपरेशन नन्हे फरिश्ते अंतर्गत जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत सरकारी रेल्वे पोलीस, जीआरपी आणि इतर फ्रंटलाईन रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समन्वयानं 67 मुलांची मध्य रेल्वेवरील रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्मवरून सुटका केली आहे. यामध्ये चाइल्डलाईनसारख्या स्वयंसेवी संस्थेच्या मदतीनं त्यांच्या पालकांशी पुनर्मिलन झालेल्या मुलामुलींचा समावेश आहे. नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यात शिक्षकांच्या अनेक समस्या प्रलंबित असल्यानं शिक्षकांनी समस्या निवारण सभेत तीव्र रोष व्यक्त केलाय. शिक्षकांची समस्या सोडवण्यास हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त करत नागपूर विभागातील सर्व शिक्षणाधिकारी यांनी प्रलंबित असलेल्या समस्या तात्काळ निकाली न काढल्यास सर्व शिक्षणाधिकारी कार्यालयाची चौकशी करा, असे निर्देश नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर आडबाले यांनी शिक्षण उपसंचालक यांना बैठकीत दिले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.